गगनबावडा इथं नव्यानं करण्यात येत असलेलं जलजीवन मिशनचं काम सदोष आहे. नवीन योजनेची नवीन पाईपलाईन टाकण्याऐवजी जुनी पाईपलाईन काही ठिकाणी काढून त्यालाच नवीन पाईपलाईन जोडून ठेकेदारानं चक्क ग्रामस्थांच्या डोळ्यात धूळफेक केली आहे. या योजनेच्या कामाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. गगनबावडा गावासाठी कुंभी प्रकल्पातून थेट पाईपलाईन योजना सुरळीत सुरू असताना जिल्हा परिषदेनं या गावासाठी पुन्हा दोन कोटी नऊ लाखाची जलजीवन मिशन योजना मंजूर केली आहे. शासनाचे पैसे उकळण्यासाठी ग्रामपंचायतीनं या योजनेचा आराखडा ग्रामस्थांसमोर न मांडता अधिकारी वर्गाशी संगनमत करून या योजनेचं काम सुरू केलंय. नवीन योजनेची नवीन पाईपलाईन टाकण्याऐवजी जुनी पाईपलाईन काही ठिकाणी काढून त्यालाच नवीन पाईपलाईन जोडून ठेकेदारानं चक्क ग्रामस्थांच्या डोळ्यात धूळफेक केली आहे. याशिवाय ग्रामपंचायतीनं गटारीवर आलेली अनधिकृत बांधकामं काढून गटारीच्या बाजूनं पाईपलाईन टाकण्याऐवजी जेसीबीच्या साहाय्यानं पाईपलाईनसाठी चर खुदाई केली आहे. चर खुदाई करताना मनुष्यबळाचा वापर करण्याऐवजी जेसीबीच्या साहाय्यानं गावामध्ये अनेक ठिकाणी मोठी चर मारली आहे. पण ही चर वेळीच न मुजवल्यानं ग्रामस्थांना वाहनं चालवताना तसंच पायी चालताना देखील त्याचा त्रास होतोय. जलजीवन मिशनसाठी खोदकाम केलेल्या रस्त्यांची पहिल्याच पावसात वाताहत झाली आहे. या कामावर कोणाचंही नियंत्रण नसल्यानं ठेकेदाराची मनमानी होत असल्याचं चित्र आहे. एकंदरीतच पहिली योजना सुरळीत सुरू असताना केवळ शासनाचा निधी लाटण्यासाठी ग्रामस्थांना अंधारात ठेवून राबवण्यात आलेली ही नवीन योजना नेमकी कोणाच्या फायद्याची ठरली आहे हा प्रश्न अनुत्तरितच आहे.